श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या घरातील जुना झाडू फेकण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. आता बघा, आपल्या घरात जो काही समजा झाडू असतो खराब झाला की आपण नवीन आणतो, मग आपल्याला प्रश्न पडतोच की हा जुना झाडू आता याचं काय करावं. तर बघा, त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. घरात वापरलेला झाडू आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. झाडूच्या वापराशी संबंधित शुभ आणि अशुभ चिन्हांचा उल्लेख आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितला आहे. झाडूच्या संदर्भात आता कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजेत की त्या आपण चुका करायच्या नाहीत बघा, आणि त्यासाठीच तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता आपल्या शास्त्रामध्ये झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, तर मग तुटलेला किंवा मग आता घरामध्ये समजा एखादा झाडू खूपच खराब झाला आहे, अक्षरशः त्यांना झाडताच येत नाही, मग आता हा जो झाडू आहे तो समजा आपण घरामध्ये ठेवू शकत नाहीत, अप चुकीच्या पद्धतीनं देखील झाडू घरामध्ये ठेवायचा नाही, वापर देखील चुकीच्या पद्धतीने करायचा नाही, कारण की याचा डायरेक्ट आपल्या जीवनावर परिणाम होतो, गरिबी येते. म्हणूनच झाडूचा योग्य वापर कसा करायचा याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहू नका, तुमच्या लक्षात येणार नाही. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या अगदी सविस्तररित्या लक्षात येईल की झाडू खरंच किती आपल्या जीवनावर परिणाम करतो. आता झाडूचा योग्य वापर केल्याने आपल्या जीवनात यशाचे दरवाजे उघडतील. जर आपल्या जीवनात खूप गोंधळ आहे, अडचणी, समस्या कधीही संपताना दिसत नाहीत, तर बघा कुठेतरी आपलं चुकतंय, कुठेतरी समजा काहीतरी समजा आपण जे काही शास्त्राच्या पद्धती आहेत त्या आपल्याला माहीत नाहीत. तर बघा, आपल्या जीवनात खूप गोंधळ असेल, एखादी समस्या असेल, एक झाली की दुसरी उद्भवतच असेल, आपल्या आयुष्यात असा अनेक वादळ आहे समजा संकटांचं, तर मग आपल्याला काहीतरी यासाठी तर करावंच लागेल ना. मग यासाठी बघा, आपल्या घरातील झाडू ठेवण्याची वापरण्याची पद्धत आपण जाणून घेऊयात. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहेत, ज्या काही आपल्या जीवनात समस्या वाढतात त्या दूर होतील बघा. तर झाडू सामान्य पद्धतीने वापर केला तर ते तुम्हाला नक्कीच कोट्यावधी बनवल बघा झाडू. आता सध्याच्या तर काळात अनेक लोक मॉडर्न आहेत, नोकरी करतात, त्यांना वेळ मिळत नाही, वेळ कसा जातो तेच कळत नाही. आजकाल असा कोणताही समजा घर नाही किंवा ज्या काळापासून हा संसार सुरू झाला आहे तेव्हापासून असं कोणतंही घर नाही ज्यात झाडू वापरला जात नाही.
पण बघा, आता काही व्यक्तींना हेच माहीत नसतं की झाडू कसा ठेवावा. खरं हे, काही व्यक्तींना खरंच झाडू माहीत नसतो. काही व्यक्ती तर घरातले झाडूला पायानं इकडं तिकडं ढकलतात बघा. अनेक वाईट सवयी असतात आणि त्याचेच परिणाम आपल्या जीवनामध्ये चालू होतात मग. आणि आता काय करायचं आहे, अगदी आपण सकाळी उठलं मग ब्रह्ममुहूर्तावर झाडू मारला तर अतिशय उत्तम आहे बघा. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी नक्कीच झाडू मारा. आता संध्याकाळी म्हणजे काय, लगेच संध्याकाळी क घरातला कचरा काढत नाहीत असं म्हणतात. दिवे लागण्याच्या वेळेस झाडून काढावा लक्ष्मी घरात यायच्या वेळेला, कारण ज्या घरात स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कायम वास करते. सकाळी थोडं लवकर उठून झाडू मारला असेल आणि जर तुम्ही कचरा जमा केला असेल तर तो संध्याकाळी घराबाहेर टाकू नका. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून बाहेर जाते. त्यामुळे संध्याकाळी कधीही कचरा घराच्या बाहेर टाकायचा नाही. आता तुम्ही बघा कोणत्या दिवशी झाडू खरेदी करता याला देखील तितकंच महत्त्व आहे, कारण की या गोष्टी खरंच आपल्या जीवनाशी निगडीत आहेत. आता झाडू खरेदी करणं आपण कोणत्या दिवशी समजा खराब झाल्यानंतर घराबाहेर फेकायला हवा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू विकत देखील घ्यायला हवा आणि वापरायला देखील सुरुवात करायला हवी. आता नवीन झाडू काढण्यासाठी घरात सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवार आहे बघा. तुम्ही जेव्हा झाडू खरेदी कराल तेव्हा सगळ्यात अगोदर झाडूचा वापर हा शनिवारच्या दिवशी करायला घरामध्ये सुरुवात करायची आहे. आता झाडू घेण्यासाठी अडचण नाही, पण तुम्ही झाडू खरेदी करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आठवड्यात सात दिवस असतात. मित्रांनो, सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे अशुभ दिवस मानले जातात. या दिवसानंतर तुम्ही झाडे झाडू खरेदी करू नका. तर रविवार, मंगळवार आणि शनिवार हे शुभ दिवस आहेत आणि या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करणे फार फायदेशीर असते. आता दीपावली किंवा कोणत्याही सणाच्या दिवशी जर तुम्ही झाडू खरेदी करून तुमच्या घरात आणलात तर इतकं शुभ आणि भाग्यशाली ठरेल की तुम्ही कधीच विचार केला नसाल इतके श्रीमंत व्हाल. आता झाडू नेहमी कडक वारामध्ये खरेदी करावा. सोमवारी झाडू खरेदी केल्यास घरात धनाची हानी होण्यास सुरुवात होते. आणि नवीन झाडू तुम्ही कोणत्याही दिवशी खरेदी करता, आता समजा शक्य असल्यास शनिवारी झाडू घरात वापरण्याचा, म्हणजे नवीन झाडू आपण आणला तर तो वापरायला काढायचा, म्हणजे शनिवारीच वापरायला सुरुवात करायची याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या घरात धन समृद्धी येण्याचे मार्ग खुले होतील. आता बघा, झाडू आपण कोणत्या ठिकाणी घरात ठेवायला पाहिजे बघा, अगदी कोणत्या कोपऱ्यात ठेवायला पाहिजे, कोणत्या कोपऱ्यात ठेवायचा नाही. ज्याला बघा आपण पूजा खोली म्हणतो ती ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व कोपरा असतो, जिथे तुम्ही कधीही झाडू ठेवू नये, कारण ती पूजा स्थळ असते. विशेष पूजा खोलीत झाडू ठेवणे टाळावे. पूजा खोलीत झाडू ठेवला तर देवस्थानात देवांच्या आगमनात अडचणी येतात आणि तुमच्या घरात दुर्दैव येतं, तसेच नकारात्मक ऊर्जा देखील वाढते. हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. किंवा ईशान्य कोनात झाडू कधीही ठेवायचाच नाही. आता पुढचा बघा असं आहे की ईशान्य कोनात झाडू ठेवायचा नाही, तर झाडू आपण मग कुठे ठेवायचा? झाडू ठेवण्याचा सगळ्यात आपल्या घरातील पवित्र समजा ठिकाण अगदी योग्य दक्षिण पश्चिम कोन, ज्याला नैऋत्य कोन देखील म्हणतात. नैऋत्य कोनात झाडू ठेवणं म्हणजे समजले जाते की माता लक्ष्मीचा तुमच्या घरात वास होतो, माता लक्ष्मी तुमच्या घरात येते असे मानले जाते. कारण नैऋत्य कोन हा घरमालकाचा कोन मानला जातो, त्यामुळे नैऋत्य कोनात झाडू ठेवणे अत्यंत शुभ आहे. आपल्या घराचा मालक जो असतो तो दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती करतो. आता आपण बोलूया की घरात झाडू कधी मारावा. घरात झाडू लावण्याचा आणि फरशी पुसण्याचा योग्य वेळ कोणता आहे? आपल्या वेद पुराणामध्ये सांगितले आहे, जो माणूस रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य आपले पाय पसरवतो. आजच्या आधुनिक युगात बघा, जर शक्य नसेल आणि मजबुरी असेल तर तुम्हाला खूप विचार करावा लागेल. घर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरात आपोआप वास करेल. माता लक्ष्मी त्याच घरात बघा निवासस्थान घेऊ शकते ज्या घरात स्वच्छता आणि नीटनेटकेपणा असतो. त्यामुळे आपलं घर अगदी स्वच्छ पाहिजे की माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये नक्कीच धावत येईल. आणि ज्या घरात स्वच्छता असते माता लक्ष्मी तिथंच कायमस्वरूपी निवास करते. झाडू रात्री मारत असताल आणि ही तुमची मोठी मजबुरी असेल तर काय करावे, तर तो कचरा बाहेर टाकू नका. झाडू लावताना कधीही पायाने झाडूला स्पर्श करू नका. जर चुकून समजा आपला पाय झाडूला लागला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागा. असे मानले जाते की झाडूला पाय लावल्यास माता लक्ष्मी आपल्या घरात येत नाहीत, उलट त्यांच्या जागी अलक्ष्मीच आपल्या घरात वास करते. हे ऐकायला जरी समजा आपल्याला खूपच वेगळं वाटतंय, कुठंतरी मनाला पटत नाही, आता सध्या खूप सायन्स पुढं गेले, तर बघा आपला पाय झाडूला लागतो तेव्हा त्यातून कीटकाणू शरीरात प्रवेश करू शकतात. तुम्ही नक्कीच ऐकले असेल की घरात आईवडिलांशी तुम्हाला ओरडले देखील असतील की झाडूला पाय लावू नकोस. हे कारण त्या झाडूला धार्मिक महत्त्व देण्यात आलं आहे. खरी गोष्ट म्हणजे झाडूला पाय लावल्याने पाय घाणेरडे होतात आणि झाडूला पाय लावल्यास माता लक्ष्मीचा अपमान होतो. आता जेव्हा बघा संध्याकाळी म्हणजे दिव्या लागण्याच्या वेळेस सूर्यास्त होण्यापूर्वी झाडूची घाण बाहेर टाकू नका. शास्त्रामध्ये ही घाण केवळ घाण मानली जात नाही, तिला घराबाहेर टाकल्यास माता लक्ष्मी घरातून कायमसाठी निघून जातात आणि त्यांच्या जागी त्यांची बहीण अलक्ष्मी येते. लक्षात ठेवा की झाडू नेहमी लपवून ठेवावा. कधीही झाडू खुल्या खुल्या जागी ठेवू नका. झाडू खुल्या जागी ठेवल्यास ते अपशकुन मानले जाते. त्यासाठी तुमच्या घरात झाडू अशी जागेत लपवा जिथे बाहेरून कुणी झाडू पाहू शकणार नाही. अगदी बघा आता झाडूला लक्ष्मीचं स्थान आहे, मग आपण आपल्या घरातले आता लक्ष्मी म्हणजे पैसा देखील आहे, मग आपण आपल्या घरातील पैसे वगैरे कोणाला दिसतील अशा पद्धतीने ठेवतो का? नाही ना. मग त्याच पद्धतीने झाडू ठेवा. कदाचित झाडू कुठे ठेवावा? पलंगाखाली झाडू ठेवण्याचा विचार करत असाल तसे करू नका, नाहीतर तुमच्या घरातील अन्न लवकर संपलेल. त्यामुळे घरात पलंगाखाली झाडू ठेवणे टाळा आणि एकाच वेळी आरोग्याशी संबंधित त्रास तुमच्या घरात जन्म घेतील. जर एखादा मुलगा अचानक घरात झाडू लावायला लागला तर समजा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहेत. सगळे आपल्या झाडूशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेत आहेत. सूर्यास्तापूर्वी घरात नियमितपणे झाडू केल्यास समजा घरात माता लक्ष्मीचा वास होतो. पण जुन्या काळातील एक मान्यता अशीही आहे की गुरुवारी घरात फरशी पुसू नये. असे केल्यास माता लक्ष्मी आपल्यापासून रुष्ट होऊन निघून जाते. फरशी पुसण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात दररोज एक चमचा किंवा अर्धा चमचा मीठ टाकण्याचा प्रयत्न करा आणि ते देखील मीठ बघा खडे मीठ घ्या. संपूर्ण घरात अशा पद्धतीने फरशी पुसल्यास तुमच्या घरात सदैव सुख समृद्धी राहील. कोणत्याही दिवशी तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यात आनंदाने मीठ टाकून फरशी पुसू शकता. यामध्ये तुम्हाला कोणताही दोष तुमच्या घरात जाणवणार नाही. तुम्ही पाहाल तुमच्या घरात जितकी समजा नकारात्मकता होती ती दूर होईल. तुमच्या घरात अगदी सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुम्हाला बदल दिसून येतील. तुमच्या घरामध्ये सदैव शांतता राहील. कधीही गाय किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारू नका. जर तुमच्या घरातून कोणीतरी शुभ कार्यासाठी निघालं असेल तर त्यानंतर लगेच घरात झाडू मारू नका. कमीत कमी त्या व्यक्तीच्या जाण्याच्या आठ तासानंतरच झाडू मारावा, कारण शास्त्रानुसार कोणीतरी घरातून बाहेर पडल्यानंतर झाडू लावल्यास ते मृत्यूचं एक संकेत मानलं जातं. त्यामुळे झाडू एकतर आपल्या घरातील व्यक्ती बाहेर जाण्या अगोदर तरी मारून घ्या किंवा मग ती व्यक्ती घराबाहेर गेल्यावर एखाद्या तासानंतर तरी झाडू मारा. झाडू कधीही उभा ठेवू नका. अनेक लोक झाडू उभी करूनच ठेवतात, पण हे मोठं अशुभ मानलं जातं. जर तुम्ही गृहप्रवेश करत असताल आणि तुमचं नवीन घर खूप लकी व्हावं अशी इच्छा असेल तर नवीन घरात झाडू घेऊन जावं, कारण झाडूमध्ये माता लक्ष्मीचं वा निवासस्थान असतं. झाडू घरात नेल्यावर माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करतात आणि तुमच्या नवीन घरात सदैव सुख समृद्धी आणि बरकत राहते. सदैव लक्ष्मी आपल्या घरात निवास करते. आता लक्षात ठेवा, सूर्यास्ताच्या अगोदर आणि सूर्यास्त होताच तुम्हाला झाडू लावू नये. त्यावेळेस अनेक टोटके देखील केली जातात आणि हेही लक्षात ठेवा, रात्री आपले घर वाईट नजरेपासून सुरक्षित राहावं आणि घरात कधीही नकारात्मक ऊर्जा राहू नये तर दररोज रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर दरवाजाच्या समोर झाडू ठेवू शकता. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर होईल. पण लक्षात ठेवा, हे काम तुम्हाला फक्त रात्रीच करायचे आहे आणि दिवसा झाडू उचलून परत लपून आपल्या घरामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा, आपण झाडू नवीन घेताना, तो वापरताना घरात कशा पद्धतीने ठेवायचा याबद्दल अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.